चला तुरीच्या शेंगाची आमटी बनवूया. नमस्कार, विमलच्या किचनमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. पाच सहा मिरच्या मी तेलात परतून घेतल्या. आता अर्धी वाटी मटरचे दाणे आहेत आणि एक वाटी तुरीचे. हे तुम्ही मटरचे सोलेही म्हणू शकता. आपल्या आपल्या भागात अलग अलग नावानं ओळखलं जाते. आता इथं मी हे तेलात व्यवस्थितशीर परतून घेणार आहे. कमीत कमी दोन तीन मिनिट तर परतून घ्यायचं आहे, ह्याचा कच्चेपणा दूर होईपर्यंत. हे खूप छान आमटी लागते, एक वेळेस नक्की ट्राय करायला पाहिजे. आता हे दोन्हीही सीझनमध्ये आहेत. आता हे थंड होण्यासाठी मी ह्याला असंच ठेवणार आहे. थंड झाल्याच्या नंतर आपणाला हे बंद चालू बंद चालू करून पिसून घ्यायचं आहे. हे पहा, आपलं झालेलं आहे. आता गॅस मी बंद करून ह्याला थंड करून घेतले आणि हे मिक्सरमध्ये काढून घेते. हे आपणाला मोठाडच वाटून घ्यायचं आहे. जास्त बारीक जर केलं तर मग ती बेसन आपण बनवतो तसं होतं किंवा पिठल्यासारखं होतं. हे हिरवा लसूण टाकलाय मी, खूप सारा हिरवा लसूण टाकलाय. कमीत कमी हे तीन चम्मच नाश्त्याचे चमच्यानं आहे. आता इथं सरसूचंच तेलात मी बनवत आहे. कडक ह्याला गरम करायचं आहे तेलाला, धुवा निघू द्यायला पाहिजे तेलाचा. हे सरसूचं तेलाची खासियतच आहे की ह्याला खूपच गरम करावं लागत. इथं मी जिरे आणि मोहरी एक एक चम्मच टाकून घेतलेत बारक्या चम्मचनं, आणि एक कांदा कापून घेतलाय बारीक चॉप करून, तेही टाकलाय. ह्याला थोडासा सॉफ्ट होईपर्यंत ह्याला तेलात परतून घ्यायचा आहे. कांदा परतल्याच्या नंतर आपणाला मग इथं बारीक कापून टमाटर टाकायचा आहे. आता इथं मी कढीपत्ता टाकलेला आहे, दहा बारा पानं कढीपत्त्याचे टाकल्यात. तुम्ही इथं कढीपत्ता अगोदर जर टाकलं तर पॅनमध्ये उडते म्हणून मी नंतर टाकलेला आहे. आता इथं टमाटर टाकून घेते मी. एक टमाटर घेतले मीडियम साईजचं. थोडंसं नमक टाकूया एक चम्मच. त्याच्यानंतर ह्यालाही थोडंसं सॉफ्ट होईपर्यंत परतून घ्यायचं आहे. कधीही टमाटर टाकलं की नमक टाकायचं म्हणजे लवकर सॉफ्ट होते. अर्धा चम्मच एवढं हळदी पावडर टाकलेला आहे. व्यवस्थितशीर ह्याला परतून घेऊन तोपर्यंत इकडं मी हे पिसूनही घेतलेलं आहे. इथं मी थोडंसं अद्रक लसूण टाकत आहे, त्याला थोडंसं मिक्स करून घेते. अद्रक लसूण तेलात कच्चेपणा दूर होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे. चांगलं टमाटरही सॉफ्ट झालेलं आहे. आता हे ही आमटी खूपच अप्रतिम लागते आहे, स्वाद अलगच लागतो हिचा आणि खायलाही एकदम नवीन चव मिळते आहे आपल्याला. हे बारा महिने आपण बनवू शकत नाही, हे थंडीच्या दिवसातच. आता थंडीही संपत आलेली आहे म्हणून मी हे पहिले एक वेळेस बनवले होते मी.
त्यालाही मी तेलात परतून घेतले मसाल्यासोबत, कांदा टमाट्यासोबत. आणि पाणी ओतायचं झालं तर गरमच पाणी टाकायचं ह्याच्यात, थंड पाणी नाही टाकायचं. हे शिजण्यासाठी खूप सारं पाणी टाकलेलं आहे, कमीत कमी दोन गिलासाच्या आसपास पाणी आहे हे, अर्धा लिटर एवढं. आता ह्याला थोडंसं शिजू देणार आहे, एक उकळी येऊ देणार आहे. हे पहा, खूप आत्ता सध्या तर हिरवं आहे, पण नंतर आपलं काळा मसाला टाकणार आहोत ह्याच्यात. एक उकळी आलेली आहे आता इथं. एक उकळी आल्याच्या नंतर मी इथं एक दोन तीन चम्मच एवढं शेंगदाण्याचं कूट टाकलं. हे शेंगदाणे आणि तीळ मिसळून मी पिसून ठेवलेलं आहे भाजून घेऊन. हे तीळ आणि शेंगदाण्याचं कूट आहे. तुम्ही नुसतं शेंगदाण्याचंही टाकू शकता किंवा तिळाचंही टाकू शकता, नाही टाकलं तरीही काहीच हरकत नाही. हे आपलं चिकनला मसाला बनवतो किंवा मटनला बनवतो ते आहे कांद्या खोबऱ्याचं वाटण. एक दीड चम्मच टाकले, जास्त नाही टाकायला. एक वेळेस ह्याला मिक्स करून घेतले मी आणि नमक चेक केले आणि अर्धा चम्मच नमक टाकलं इथं. आणि हे आमचा घरगुती काळा मसाला आहे. पहिलेही मी पाच सहा मिरच्या हिरव्या टाकल्या म्हणून इथं अर्धा चम्मच एवढंच काळं मिरचू टाकलेलं आहे. ह्याला व्यवस्थित मिक्स करून घेतलेला आहे. आता सारं एक जीव केल्याच्या नंतर ह्याच्यावर झाकण झाकून ह्याला शिजायला ठेवणार आहे दोन तीन मिनिटासाठी. हे पूर्ण भाजी शिजायला कमीत कमी सात ते आठ मिनिट लागते. पूर्ण आपलं हे पाणी आटत आलेलं आहे. आता शिजण्यासाठी पाणी भरपूर टाकलं होतं. तुम्हाला किती पातळ पाहिजे, किती घट्ट पाहिजे त्याच्यानुसार तुम्ही गरम पाणी टाकू शकता. आणि एकदा कोथिंबीर टाकल्याच्या नंतर आपली भाजी तयार आहे. आता हे सर्व करण्यासाठी आपण प्लेट घेऊया. खूप छान भाजी बनलेली आहे. हे पातळ नाही जर बनली तर ही भातासोबतही खाऊ शकता, चपातीसोबत, भाकरीसोबत, कशासोबतही खूपच छान भाजी लागते ही आणि टेस्ट एकदम अलग लागतोय. एक वेळेस नक्की ट्राय करून बघा. आपलं सर्व करून घेऊया आता. कशी वाटली तुरीचं वरण किंवा तुरीची भाजी म्हणू शकता. व्हिडिओ पसंत आला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा.